ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे जरा उड्या मारित नाहीत, काय काय झालंय? धत्ता गिगी ताग, धत्ता गिगी ताग वाजवायचे. हा, टाळे टाळे, उडे उडे. हे बघा, हे बघा, दिव्याखालीच अंधार. हे बघा, मी तर दोनच समजतोय, तीन आहेत. एवढा मोठा नाही, तिघाची गरज नाही, एकालाच बस. उड्या मारायच्या. हा, असं जायचं बरं का. पोरं कसे नाचतात वरातीमध्ये, मग हे आपल्याला काय झालंय काय कळा. माऊलीचं भजन करायचं. महाराष्ट्राने माऊली आणि तुकाराम महाराजांचं भजन केलं. केव्हापासून केलं? वैकुंठवासी ब्रह्मलीन प्रल्हादजी महाराज बडवे पंढरपुरामध्ये होते. शेजारची झाली पांडुरंगाची, पडदा टाकला, समोर बसले जपमाळ करत. ऐका, पांडुरंगाच्या गाभाऱ्यामध्ये बसलेत प्रल्हादजी बडवे, पुजारी होते. आतून आवाज आला गाभाऱ्यातून, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. पांडुरंगाने पहिलं भजन केलं माऊलीचं आणि तुकाराम महाराजांचं. देवाला ही प्यारी दोन संत आहेत. विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, विठू माझा लेकुरवाळा. चोखा नरहरी सोनारा, ते सगळे सावता माळी, गोरा कुंभार, हे सगळे संत विठ्ठलाचे लेकर. एवढा प्रेम करणारा विठ्ठल आहे. मला दोन संत फार आवडले, माऊली आणि जगद्गुरु तुकाराम महाराज. भजन केलं विठ्ठलाने, ते भजन त्या प्रल्हादजी बडवे यांनी ऐकलं आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबा तुकाराम भजन सुरू झालं. आळंदी ते पंढरपूरला वारी जाते आषाढी. आषाढीला आपण जातो, दिंडीमध्ये पैसे भरायचे, आपले वळकटे घ्यायचे, पिशवी घ्यायची, चालायचं. दिंडीमध्ये पहाटे काकड आरती असते, नंतर भजन रूपाचे अभंग आदी असतात. पुढं पुढं जाता जाता वासुदेव, आंधळे पांगळे, बहिरे आदी भारुड, नंतर नाटाचे अभंग, समाधीचे अभंग, तीर्थावळी, हरिपाठ, संतपर अभंग, गवळणी असतात. नंतर संध्याकाळी हरी जागर असतो, हरी कीर्तन असतं, पुन्हा सकाळी. पण यापैकी तुम्हाला काहीच येत नसेल वारकऱ्याला तर काय करतात मग? आपली पिशवी आपल्या बगलेमध्ये, छत्री आपल्या खांद्याला, निघाले दिंडीच्या कटाकटाने कटाकटाने कटाकटाने, पण भजन म्हणत ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. आणि माता माऊली तर फार सुंदर भजन करत 4-5 जणी निघणार, ग्रुप त्यांचा असतो. पाणी दिसलं की डबल कपडे धुवून काढणार, पाणी परत भेटत नाही ना. झाडावर वाळू घातलं एक बार कपडा, नेमका आम्ही झोपलेलो होतो खाली, पाणी गळू लागलं. ओ बाई पाणी गळायला ना, असू द्या की तुम्ही महादेव आहेत, गळू द्या. म्हणलं महादेव नाही, माझ्या डोक्यावर पाणी पडतंय. दिंडीमध्ये मजा असते, भजन करत जायचं. महिला मंडळी भजन करत राहतात. माऊली माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. काही नाही आलं काही हरकत नाहीये. जर तुम्ही दोन नामं घेतले पंढरीच्या वाटाने किंवा जीवनामध्ये कधीही, सगळं तुम्हाला आलं, त्याच्यामध्ये सगळं आलं. तेही प्राणा परवते आवडती मज निरुते, जे भक्त चरित्राते प्रशंसिते. मग पंढरपूरला दिंडी पोहोचते, वापस येताना दिंडीमध्ये लोक तेवढे नसतात, विनेकरी असतात. विनेकरी दिंडी 4-5 हजार लोक असतात वापस येताना. मग वापस येताना मात्र वारकऱ्याची मजा असते, जाताना बी असते पण वापस येताना कमी असतात. दिवे घाटामध्ये आमच्या त्यावेळेला जायचो तेव्हा, आणि आता बी असेल, आंब्याची ट्रक, कलमी आंबे, एक सफरचंद, त्या माणसाचा नेम होता आणि आजही आहे तो. दिंडीतले मध्ये वारकरी आले, त्या वारकऱ्यांनी ट्रक पाहिले, तसे सगळे वारकरी ट्रकेवर तुटून पडले, विनेकरी धावले, सगळेच एकदाच आले. एवढी गर्दी झाली, एवढी गर्दी झाली, एका विनेकऱ्याचा विना फुटला, त्या फुटलेल्या विण्यामध्ये विनेकऱ्याने सफरचंद घातले. धन्य माता पिता तयाचे. बेशिस्त वारकरी कोण शिकावं, हे फक्त आपल्या संघ का. आता तर चांगलं झाली व्यवस्था, जिथे तिथे संडास वगैरे बांधले गेले, आता सरकार शासन करत आहे सगळं, आता काही नाही. नाही तर पहिलं फार बेकार.
हा, असू द्या. असं का करीना, करा, खा, गटोडे बांधून आणा घरला, पण माऊलीचं भजन करा. हा, बिस्किटाचे पुढं महिनाभर जातील ना तू पण तुला एवढे आणा, पण भजन करा तुम्ही माऊलीचं, काय हरकत नाही. आमच्या काय बापत चाललंय, पण भजन करा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. हे दोन नामाचं फल संसार बंधन जन्म मरण जाईल, मोक्ष मिळेल, पुण्य प्राप्त होईल, पाप जाईल. हो, देवाच्या नामाचं, धामाचं, रूपाचं, लीलेचं जे फळ आहे, संतांच्या नामाचं, रूपाचं, लीलेचं जे फळ आहे, ते दोघांचं समान आहे. म्हणून देवते संत, देवते संत,
देवते संत, देवते संत,
देवते संत, देवते संत,
देवते संत, देवते संत.
निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा,
निमित्त
त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा.
निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा. देवते संत.